तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. तुमच्याशिवाय नसता मिळाला आम्हाला स्वराज्याचा ठेवा. शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर सोळाशे तीसमध्ये शिवाजींना जन्माला घातले. जिजाबाईंचे पाच पुत्र मृत्युमुखी पडले होते. शेवटी एकटे shivajimaharaj जगले आणि त्यांनी त्या पुत्राला राष्ट्रहितासाठी तयार केले. त्यांनी तुळजाभवानीला प्रार्थना केली होती की कुळाला, देशाला, धर्माला अभिमान वाटेल असा पुत्र जन्माला येऊ दे. अस्मानी सुलतानी संकटांची बिकट वाट सगळीकडे असतानाही धुरंधर माता किल्ले शिवनेरीवर विसावली आणि या सद्गुणी पुत्राला जन्म देऊन शिवाई देवीच्या कृपाप्रसाद म्हणून shivaji नामकरण करून त्यास इतिहासाचे बाळकडू पाजले. शिवरायांच्या आयुष्यातील पन्नासपैकी पंचेचाळीस वर्ष त्यांच्यावर मायेची नजर ठेवणारी rajmata म्हणजेच जिजाऊ. पुण्याची जहागीर मिळाली तेव्हा राजे अवघे चौदा वर्षांचे होते. लहान शिवराजांना घेऊन जिजाबाई पुण्याला राहायला आल्या. shivaji राजेंना प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी जिजाबाईंनी खंबीर मार्गदर्शन दिले. राष्ट्र आणि धर्म हे संस्कार करण्यासाठी जिजाऊ त्यांना महाभारत आणि रामायण यातील कथा सांगत असे. न्यायनिवाडा करण्याचे धडे महाराजांनी मातेकडून प्राप्त केले. जिजाबाई shivaji महाराजांना आद्य गुरु होत्या. पुत्राच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेची, प्रोत्साहनाची, मार्गदर्शनाची फुंकार घालत त्याला राजसिंहासनावर अधिष्ठित झालेले बघेपर्यंत जिजाऊ लढत राहिल्या. शिवरायांच्या राज्याभिषेकाचा सुवर्ण क्षण पाहिल्यानंतर अवघ्या बारा दिवसांतच त्यांनी देह ठेवला. अशा जिजाऊंमुळे महाराष्ट्राला शिवराय लाभले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. rajmata जिजाऊंना विनम्र अभिवादन.